या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
माजी उपमहापौर दिलीप कोल्हे हे प्रभाग क्रमांक पंधरा मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र ऐनवेळी पक्षात आलेल्या विनोद भोसले यांच्या उमेदवारीमुळे तुलनात्मकदृष्ट्या नव्या असलेल्या प्रभाग क्रमांक सोळा मधून दिलीप कोल्हे यांना निवडणूक लढवावी लागली. यातूनच त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. आता पक्षानं या सर्व परिस्थितीचा विचार करून त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून पालिकेत संधी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यातून जोर धरते. पालिका निवडणुकीतील जय पराजयानंतर त्याची कारणं शोधली जात आहेत. याविषयी आता उमेदवार आणि उमेदवारांचे समर्थक उघडपणे बोलत आहेत. प्रभाग क्रमांक सोळा मधून माजी उपमहापौर दिलीप कोल्हे भाजपकडून लढले. पराभवाचा सामना त्यांना करावा लागला. हे अपयश कार्यकर्त्यांना मान्य नाहीये. मुळात प्रभाग सोळाचा नवखा परिसर उमेदवारीसाठी दिला गेला हा मुद्दा उपस्थित केला जातोय. दिलीप कोल्हे यांचं कार्य प्रभाग सहा मध्ये आहे. प्रभाग पंधराच्या परिसरातून देखील दिलीप कोल्हे यांचं काम आणि मानणारा वर्ग आहे. प्रभाग सहा आणि प्रभाग पंधरातून दिलीप कोल्हे यांनी उमेदवारी मागितली, मात्र त्यांना तुलनात्मक दृष्ट्या प्रभाग सोळा हा नवखा मतदारसंघ दिला गेला. तिथून त्यांनी जोरदार लढा दिला, मात्र त्यांना अपयश आलं. प्रभाग पंधरा मधून भाजपनं इन्कमिंगचं धोरण राबवताना ऐनवेळी पक्षात प्रवेश केलेल्या विनोद भोसले यांना इथून उमेदवारी दिली. भोसले यांच्यामुळे दिलीप कोल्हे यांची येथील उमेदवारी नाकारली गेली. या भागातून दिलीप कोल्हे यांनी विनोद भोसले यांच्यासह अन्य उमेदवारांना मदत केली, ते विजयी देखील झाले. इकडे मात्र प्रभाग सोळा मधून दिलीप कोल्हे यांचा पराभव झाला. विनोद भोसले यांचा विषय आला नसता तर दिलीप कोल्हे यांनी आपल्या परिसरातून अर्थात प्रभाग पंधरा मधून निवडणूक लढवली असती, ते जिंकले देखील असते. एकूणच दिलीप कोल्हे यांचा पराभव हा विनोद भोसले यांच्यामुळेच झाला अशी भावना कोल्हे समर्थकातून दिसून येते. उघडपणे आता कार्यकर्ते बोलू लागलेत. पक्षानं ही परिस्थिती समजावून घ्यावी आणि अनुभवी तसंच मोठं सामाजिक कार्य असणाऱ्या दिलीप कोल्हे यांना स्वीकृत सदस्य म्हणून संधी देऊन खऱ्या अर्थानं न्याय द्यावा अशी मागणी दिलीप कोल्हे यांचे समर्थक कार्यकर्ते करताना दिसून येत आहेत.